नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज 21 जून या दिवसापर्यंत मित्रांनो खूप जिल्ह्यांची ग्राउंडच्या तारखा चेंज झालेल्या आहेत. तुम्ही त्या ठिकाणी तुमचा ग्राउंडसुद्धा असू शकतो, यामध्ये तुमची तारीखसुद्धा असू शकते, त्याबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर मित्रांनो आज आपण 4 ते 5 घटकांची माहिती बघणार आहोत ज्यांची तारीख बदललेली आहे. ती तारीख कोणती बदललेली व कोणत्या दिवशी त्यांचे ग्राउंड होणार आहेत ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा व आपण जर या चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल, व्हिडिओ पहिल्या वेळेस बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल क्लिक करा. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. त्याआधी मित्रांनो तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. ऑफलाईन बॅचेच्या एवढ्या चांगल्या प्रतिसादानंतर आता आपण ॲप्लिकेशनसुद्धा launch झालेले आहे. यामध्ये मित्रांनो GSची एकदम चांगली तयारी तुमची होणार आहे व एकदम गावठी ट्रिक्स यामध्ये दिलेले आहेत. तुम्हाला GSमध्ये पैकीच्या पैकी मार्क या ट्रिक्सच्या माध्यमातून पडतील याची खात्री आम्ही घेतो. व मित्रांनो यामध्ये आताच ॲप्लिकेशन launch झाल्यामुळे तुम्हाला स्पेशल डिस्काउंटसुद्धा भेटेल. व मित्रांनो आपल्या चॅनलच्या मेंबरसाठी एक स्पेशल कुपन कोड आहे MK खाकी. हा कोड अप्लाय केल्यानंतर तुम्हाला अजून जास्त एक्स्ट्रा डिस्काउंट त्या ठिकाणी भेटेल. व मित्रांनो एकदम स्वस्तामध्ये तुम्हाला ही बॅच भेटेल. तुम्हाला GSमध्ये पैकीच्या पैकी मार्क या ठिकाणी घेता येईल. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून आपण ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. व मित्रांनो MK खाकी हा कोड अप्लाय करून स्पेशल डिस्काउंटसुद्धा मिळवा. सर्वात प्रथम मित्रांनो मीरा भाईंदर या ठिकाणी 19 जून या दिवशी होणारे ग्राउंड 26 जून या दिवशी होणार आहेत. त्यानंतर 20 जूनचा ग्राउंड 27 जून या दिवशी होणार आहेत. त्यानंतर 21 जूनची तारीख बदलून 28 जून करण्यात आलेली आहे. त्यानंतर 22 जूनऐवजी 29 जून या दिवशी ग्राउंड होणार आहे मित्रांनो मीरा भाईंदरचे. त्यानंतर 23 जून या दिवशी ग्राउंडसुद्धा रद्द करून 30 जून हे करण्यात आलेलं आहे मित्रांनो. आता 19, 20, 21 तर झालेले, पण तुमचे 22 किंवा 23 ग्राउंड असेल, तुम्ही हॉल तिकीट बघितलं असेल व आतापर्यंत तुम्हाला अपडेट भेटले नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊ नका मित्रांनो. डायरेक्ट तुमचं जर ग्राउंड 22 तारखेला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही 29ला जा, 23ला असेल तर 30 तारखेला त्या ठिकाणी हजर राहा. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 या ठिकाणी सुद्धा 4 ते 5 दिवसाच्या तारखा बदललेल्या आहेत. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की 19 जूनची तारीख 3 जुलै करण्यात आलेली आहे. त्यानंतर 20 जूनची तारीख 4 जुलै, 21 जूनची तारीख 5 जुलै, 22 जून या दिवशीचं ग्राउंड मित्रांनो 6 जुलै या दिवशी होणार आहे. त्यानंतर 23 जूनचं ग्राउंड 8 जुलै व 30 तारखेचं ग्राउंड 9 जुलै या दिवशी होणार आहे मित्रांनो. या तारखासुद्धा बघून घ्या. तुमचं ग्राउंड यापैकी कोणत्याही दिवशी असेल तर तुम्ही सुधारित जी तारीख आहे त्या ठिकाणी त्या तारखेला हजर राहा. यानंतर मित्रांनो धुळे पोलीस या ठिकाणी 242 उमेदवारांची चाचणी 24 जून 2024 रोजी नियोजित तारखेला घेण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो नांदेड या ठिकाणी सुद्धा आज 21 जून या तारखेची ग्राउंड होणार होते मित्रांनो ते रद्द करण्यात आलेले व त्याची नियोजित तारीख 4 जुलै करण्यात आलेली आहे मित्रांनो. यानंतर आजचं जे ग्राउंड आहे ते 4 जुलैला होईल. त्यानंतर रायगड या ठिकाणी सुद्धा मित्रांनो 21 जून या दिवशी होणारी मैदानी चाचणी 1/7 म्हणजे सोमवार रोजी घेण्यात येणार आहे. पण मित्रांनो यामध्ये किती विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. त्या ठिकाणी ग्राउंडला जा, त्या फक्त मोजमाप हाईट वगैरे झाली की त्यांना नियोजित तारीख देण्यात येत आहे. किती विद्यार्थ्यांचं या ठिकाणी नुकसान होत आहे. काही विद्यार्थ्यांकडे पैसे नाहीत जायला, काहींना प्रॉब्लेम, ट्रेनचं तिकीट भेटत नाही आहे. या सगळ्या गोष्टी मित्रांनो या ठिकाणी सरकार किती विद्यार्थ्यांची मन दुखत आहे, या ठिकाणी किती परिस्थिती त्यांची बघत आहे, किती हाल विद्यार्थ्यांचे होत आहे, हे खूप चुकीचं होत आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी याबद्दल आवाजसुद्धा उठवू शकता. उद्या 22 तारखेला आंदोलन होणार आहे, त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला काही माहिती असेल, तुम्हाला शक्य असेल जायला तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.